नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आज e shram कार्डबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर तीन हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ते या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर उद्यापासून पहिला टप्पा जे काही e shram कार्डचा जमा होणार आहे, जे की तीन हजार रुपये. तर तुम्ही त्या लाईव्ह प्रूफ बघू शकता. त्यानंतर या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे. जर तुम्ही e shram कार्ड काढलेलं असेल, भरपूर दिवस झालेले असेल, तर त्यामध्ये पैसे जर जमा झालेले नसेल तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं e shram कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. तर ज्यांनी e shram कार्ड काढलेले नसेल तर अशांनी लवकरात लवकर काढून घ्या. तर ज्यांचे e shram कार्ड अपडेट झालेले नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं e shram कार्ड अपडेट करून घ्या. तर दुसऱ्या राज्यांमध्ये e shram कार्डचे पैसे जे वाटप जे सुरू झालेले आहेत. त्यानंतर भरपूर जणांच्या e shram कार्ड आहे त्याचे जे काही पैसे आहेत ते दुसऱ्या राज्यांमध्ये सर्व शेत बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा झालेले आहे. तर त्यापाठोपाठ आता महाराष्ट्रात देखील लवकरच याचे जे काही अमाऊंट आहे ते जे काही तीन हजार रुपये ते तुम्हाला मिळणार आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर जर तुम्ही e shram कार्ड काढलेलं नसेल तर तुम्हाला रजिस्टर ऑन e shram यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं नवीन e shram कार्ड काढून घ्यायचं आहे. तर e shram कार्ड काढताना कोणत्या चुका करायच्या नाही, e shram कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे. त्यानंतर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की याचे जे काही पैसे आहेत ते बँक खात्यामध्ये जमा होणार की नाही ते सुद्धा पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ज्यांनी e shram कार्ड काढलेलं आहे तर त्यांनी अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही e shram कार्ड आहे तिथून अपडेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे की तुम्ही e shram कार्ड काढलेलं असेल त्याचा यू एन ए नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर कॅप्चर टाकून जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करून तुम्ही अपडेटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही e shram कार्ड आहे तिथं अपडेट होऊन जाईल. त्यानंतर याचे पैसे कशा प्रकारे समजेल की तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजे तुमच्या खात्यात जमा जर झालेले असेल तर ते कशा प्रकारे चेक करायचे आहे. त्यानंतर इथून तुम्ही e shram कार्डबद्दल सविस्तर माहिती घेऊ शकता. त्यानंतर इथं तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं त्याचे जे काही जी आर आहे, त्यानंतर इथून डॅशबोर्ड तुम्हाला सर्व डिटेल्स इथून बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला एक ॲप्लिकेशन किंवा याची जी लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर या ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर इथं तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर तुम्ही जेव्हा e shram कार्ड काढता तर तुम्हाला तिथं मेंडेटरी दाखवत नाही आहे की बँक डिटेल्स टाका म्हणून. तर तुमचे जे काही पैसे आहेत ते आधारच्या थ्रू म्हणजे डी बी टीच्या ज्या बँक पासबुकला तुमचा डी बी टी म्हणजे आधार लिंक असेल तर अशांमध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा झालेले असेल. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे किंवा तुम्ही आधारच्या वेबसाईटवरून सुद्धा चेक करू शकता. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तर इथं भरपूर पेमेंटचं एक ऑप्शन दिसेल. पेमेंटचं ऑप्शन केल्यानंतर तुम्हाला ते डी बी टी स्टेटस जे काही तुम्हाला दिसेल तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणी ज्या शेतकरी बांधवी जर असेल तर तुम्ही ज्या यामधून पी एम किसान, नमो शेतकरी तर असे जे काही जे काही तुमच्या रिलेटेड जे काही इथं योजना आहेत तर ते संपूर्ण योजनेचे पैसे तुम्ही कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते सुद्धा चेक करू शकता. तर या कॅटेगरीवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही पी एम किसान तुम्ही बघू शकता शेतकरी बांधवांचे जे काही पी एम किसानचे पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा तुम्ही इथून पेमेंटचं स्टेटस चेक करू शकता. तर इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दाखवेल. त्यानंतर ॲप्लिकेशन I D टाकायची आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं दाखवून देईल की कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा झालेले आहे. त्यानंतर सर्व्हिस प्लसची तुम्ही इथून डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर जे की इथं यामध्ये सर्व डिटेल्स तुम्हाला या बघायला मिळेल. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही चेक करून घ्या. त्यासाठी तुम्हाला आधारच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे, ई वाय डी टाकायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहिलं जो ऑप्शन येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की आमचं जे काही बँक पासबुक आहे ते लिंक आहे, पण तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुमचं भरपूर जणांचे महिलांचे पैसे अधिक रखडलेले आहेत व पीक विमासुद्धा रखडलेला आहे शेतकऱ्यांचा त्यांच्या डी बी टी म्हणजे आधार लिंक नसल्यामुळे. तर तुम्ही चेक करून घ्या की तुमचं ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. तर यासाठी तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल चेक आधार स्टेटस, तुम्ही इथं बघू शकता, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं लोडिंग घेईल. त्यानंतर कधी कधी हे जे साईट आहे ते वर्कसुद्धा करत नाही. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या आधारला म्हणजे बँक पासबुकला कोणता लिंक आहे ते तुम्हाला चेक करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला या आधारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर इनॲक्टिव्ह जर असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. आधार लिंक केल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, ज्यामध्ये ॲक्टिव्ह जर असेल तर त्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, या लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. आता ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, डी बी टी आहे की नाही, म्हणजे ॲक्टिव्ह तुमचं बँक आहे की नाही ते चेक करायचं आहे. ई इनॲक्टिव्ह जर असेल तर लवकरात लवकर ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे. तरी मी माझा आधार नंबर आणि कॅप्चा टाकून log in with O T P ऑप्शनवरती click करणार आहे. तर एक ओ टी पी माझ्या मोबाईलवरील ती ओ टी पी टाकल्यानंतर माझी डिटेल्स शो करेल. तर इथं ओ टी पी आपल्या मोबाईलवरती सेंड झालेले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता टायमिंगसुद्धा आलेलं आहे. तर ओ टी पी जसा आला तर आपण इथं ओ टी पी एंटर करायचं आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण यामध्ये लॉग इन होऊन जाईल. तर यावरती कॉपी आपण करणार आहे. त्यानंतर इथं मी डायरेक्टली पेस्ट करणार आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं माझी प्रोफाईल दाखवेल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्ही सर्व जे की तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक आहे तर सर्वजण अशाच प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. तर बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल.
त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता माझं जे काही आहे तर इथं बँक नेम कोणते बँक आहे ती इथं बँकेचे डिटेल्स दाखवेल. त्यानंतर ॲक्टिव्ह आहे, त्यानंतर लेट लास्ट अपडेट्स तुम्हाला इथे दिसेल त्याची डेट. त्यानंतर माझं जे काही आहे तर एअरटेल पेमेंट बँकला लिंक आहे, तर माझे जे काही पैसे येतील पी एम किसानचे असो, नमो शेतकरीचे, अदर कोणत्या योजनेचे असतील तर यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमची बँक जी आहे इनॲक्टिव्ह दाखवत आहे की ॲक्टिव्ह दाखवत आहे. तरीसुद्धा तुमच्या लाडकी बहीण योजनेचे जर पैसे जमा झालेले नसेल, त्यानंतर कोणत्याही योजनेचे जर तुम्हाला लाभ मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर एक व्हिडिओ येईल. तर त्याबद्दल सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.